नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी महासंघाची नागपूर विभागीय बैठक संपन्न. दिनांक 13 जुलै 2025 रोजी माननीय आमदार संजय केणेकर साहेब यांच्या मार्गदर्शन व सूचनेनुसार आरोग्य कर्मचारी महासंघाची नागपूर विभागाची सहविचार सभा संपन्न झाली. यावेळी अध्यक्षस्थानी महासंघाचे राज्याध्यक्ष श्री विजय मोहरकर हे होते व राज्य उपाध्यक्ष श्री बाळासाहेब घुगे, राज्य उपाध्यक्ष श्री काकासाहेब शेळके पाटील, श्री सुधाकर बाईस्कर साहेब अकोला व श्री मेघश्याम सरकटे अकोला, श्री नागोराव जाधव साहेब सेवानिवृत्त कर्मचारी यवतमाळ व श्री माकोडे साहेब सेवानिवृत्त कर्मचारी यवतमाळ. यावेळी नागपूर विभागाचे आरोग्य कर्मचारी, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षण व क्षेत्र कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या आनंदाच्या वातावरणात व खेळीमेळीच्या वातावरणात बैठक संपन्न झाली. यावेळी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबत चर्चा करून काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. खालीलप्रमाणे मुद्दे: 1. नागपूर विभागातील 125 क्षेत्रीय कर्मचारी यांची पदोन्नती होण्याबाबत. 2. हिवताप विभागातील कर्मचाऱ्यांची खुल्लर समितीने वेतन त्रुटी सुधारणा केल्यानुसार सर्व कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती होण्याबाबत. 3. आरोग्य विभागातील क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना बायोमेट्रिक हजेरीमधून वगळण्यात यावे. 4. आरोग्य कर्मचारी, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक नावात बदल होण्याबाबत. 5. आरोग्य निरीक्षक व प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारीमधून आरोग्य पर्यवेक्षक पदोन्नती लवकरात लवकर होण्याबाबत. 6. नागपूर, अकोला, कोल्हापूर विभागातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 30 वर्षाचा लाभ मिळवून देण्याबाबत. आपल्या विभागातील वरीलप्रमाणे सर्व मुद्द्यावर चर्चा करण्यात आली व ऑगस्ट 15 पर्यंत शासनाने या मागण्याबाबत सकारात्मक विचार न केल्यास मोठे आंदोलन उभारण्याचे एकमताने ठरवण्यात आले. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.